Pune Cantonment मतदारसंघाचे भाजप आमदार सुनील कांबळे पुन्हा वादात सापडलेत. कांबळेंनी एका पोलीस कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावली. ससून रुग्णालयातल्या कार्यक्रमात कांबळेंनी चक्क पोलिसालाच मारहाण केली. त्याआधी सुनील कांबळेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याचाही आरोप आहे. जितेंद्र सातव हे राष्ट्रवादी वैद्यकीय पक्षाचे मदत केंद्र प्रमुख आहेत. ससून रुग्णालयातल्या तृतीयपंथीयांच्या वार्ड उद्घाटन कार्यक्रमात सुनील कांबळेंनी मारहाण केली. याआधी सुद्धा कांबळे वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. पुण्याच्या आनंदनगर झोपडपट्टीत नागरिकांना दमदाटी केल्याचा त्यांचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. ही दृश्य zee 24 तासवर सुनील कांबळे यांची. आपण अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, दृश्यांमध्ये थेट दिसतंय सुनील कांबळे कानशिलात लगावतायत.
नक्की आपण जर पाहिलं तर भाजपचे आमदार आहेत सुनील कांबळे. आज ससून रुग्णालयामध्ये तृतीय पंथांच्या वॉर्डच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासंदर्भात
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Ajit Pawar हे उपस्थित होते आणि याच वेळी आमदार त्यांच्या मतदारसंघात ससून रुग्णालय येतं, त्यांचं कोण शिलेवरती नाव नाही म्हणून आमदार सुनील कांबळे यांनी कलेक्टर देशमुख यांनाही विचारणा केली. मात्र त्यानंतर राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्याचा, आरोग्य सेलचा जो पदाधिकारी आहे जितेंद्र सातव यांना सुरुवातीला मारहाण केली. त्यानंतर कार्यक्रम संपल्यानंतर शिवाजी सरळ हा कॉन्स्टेबल आहे बंड गार्डन पोलीस स्टेशनचा, त्यालाही त्यांनी मारहाण केली.
हा हा
उतरताना आपल्याला पाहायला मिळतंय काहीतरी बोललेत आणि मारहाण केली.
हो.
त्यानंतर त्यांनी काही तृतीय पंथांनाही शिव्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. स्टेजवरती त्यांचा पारा जो आहे तो पूर्ण सटकलेला आपल्याला पाहायला मिळतोय, कारण की त्यांनी एकाच कार्यक्रमात 3 ते 4 ठिकाणी त्यांनी असं कृत्य केलेलं आहे. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्या मारहाण, पोलिसाला मारहाण, नेमकं काय चाललंय असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय.
बरोबर, ठीक ठीक,
मात्र काही कारण नसताना या कॉन्स्टेबलला आपल्याला मारताना ते दिसत आहेत. त्यामुळे आता या आमदारावरती कशा पद्धतीने कारवाई होते, नेहमीच सुनील कांबळे हे भाजपचे आमदार नेहमी वादग्रस्त ठरलेले आहेत.
अगदी बरोबर आहे. नेहमीच वादात ते राहत असल्यामुळे त्यांच्यावर आता कारवाई व्हावी अशी मागणी स्वाभाविक आहे नागरिकांकडून सुद्धा केली जाणार आहे. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. दृश्यांमध्ये स्पष्ट दिसतंय कशा पद्धतीनं कांबळे मारहाण करतायत.